नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. विशाल पाटील यांची उमेदवारी जाहीर होत नसल्याने काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक, बहिष्कार टाकण्याच्या विश्वजित कदम यांच्या भूमिकेचे स्वागत. मी मशाल चिन्हावर लढण्यास नकार दिल्याने ठाकरे गटानं उमेदवार दिला. व्यक्तिगत फायद्यासाठी शेतकरी संघटनेला सोडणे कदापि शक्य नाही. हातकणंगलेत शिवसेनेच्या उमेदवारी निश्चितीनंतर राजू शेट्टी यांची प्रतिक्रिया. आणि अनैतिक संबंधातून महिलेचा खून करणाऱ्या तरुणास जन्मठेपेची शिक्षा. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश PK Sharma यांनी सुनावली शिक्षा.